नमस्कार मंडळी, तर आज तुमच्यासमोर एक अत्यंत गंभीर सामाजिक प्रश्न मी मांडणार आहे, ते म्हणजे हुंडा. माणूस माणसातली माणुसकी विसरत चाललाय. हुंडा म्हणजेच काय? नवरीच्या घरच्यांनी नवरदेवाच्या घरच्यांना सोनं, नाणं, चांदी, गाडी, बंगला, मोबाईल ह्या सगळ्या गोष्टी देणं. ही प्रथा खरंच योग्य आहे? मुलीचा बाप तिच्या पोटच्या गोळ्याला 20-22 वर्ष, 25 वर्ष वाढवून दुसऱ्याच्या घरी देतो, हे काही कमी आहे? या प्रथेमुळे अनेक कुटुंब कर्जबाजारी झाले आहेत, अनेक महिलांना अत्याचार सहन करावे लागले आहेत. एवढंच नाही तर कितीतरी कुटुंब आत्महत्येच्या टोकापर्यंत गेले आहेत, तरीसुद्धा हुंडा ही प्रथा चालूच आहे. आणि दुर्दैव म्हणजे हुंडा ही प्रथा बंद झाली पाहिजे हा आवाज फक्त वैष्णवी हगवणेसारख्या गोष्टी घडल्यावरच का गुंजाव करतो? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. स्त्री म्हणजे एक वस्तू नाही आहे, तिच्या आत्मसन्मानाची किंमत कोणत्याही पैशाने मोजता येणार नाही. तुम्हालाही वाटतं ना हे थांबलं पाहिजे? तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा and say no to dowry.